मयूर म्युझिक कॅसेट सादर करीत आहे अरुण कचरे निर्मित ढोलाच्या तालावर भाग चार. कथा श्री बिरुदेवाचा सुराप्पा सिद्ध भक्त. सादर करते श्री मंगोबा ओवीकर मंडळ, सांगलवाडी. शाहीर विठ्ठल कारंडे आणि सदाशिव भिसे. साथीदार मारुती गावडे, आनंदा भिसे, अशोक सरगर, काशीनाथ पुकळे. दिंबाड्या माणिक थोरात, पांडुरंग पुजारी. घुमकेपट्टू लक्ष्मण गावडे. सहाय्यक गुंडाप्पा फोंडे, शिवाजी गावडे आणि विठ्ठल जाधव. सारांश. काच बेळगी रानाला तिप्पव्वा सुर्याप्पाचा संभाळ करी. तळ्याच्या पाण्यात बिरुदेव सुर्याप्पाला पोटाशी धरी. सुर्याप्पा बिरुदेवाला घेऊन आला आरेवाडीच्या डोंगरावरी, ऐका ढोलाच्या तालावरी, ढोलाच्या तालावरी.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव साक्षात परब्रह्मा गुरुर्देव नमः महेश्वरा गुरुदेवा गुरुर् नमः यडमाळ सिदा गुरुर् नमः मंगराया सिदा गुरुर्देव सूर्यापा सिदा. तपमार डिंबाळ्या ढोलावर आता ढोलाच्या तालावर. येन सुंबरान मांडल सुमयारान मांडल सुंबरान मांडल सुमयारान मांडल
सुंबरान मांडल, सुंबयारान मांडल, सुंबरान कुणाला, सुंबयारान कुणाला,
अन सुंबरान कुणाला सुंबगारान कुणाला, विद्या दिल्या गुरुला माझ्या मंगराया सिद्धाला.
सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, विद्या दिल्या गुरुला मंगराया सिदाला.
हेड माळ सिद्धाला माझ्या जाना तुळ सिद्धाला, गुरु चरण वंदल काशी माझ्या लिंगाला.
येड माड शिदाला माझ्या जान शिळ शिदाला, गुरु चरण वंदल माझ्या काशी माझ्या लिंगाला.
वाघ जाई देवीला करंड्या माझ्या माईला, गळा दिल्या देवाला देवा चरण वंदल.
वाघ जाई देवीला करण्या माझ्या माईला, गळा जाई देवीला, वाघ जाई देवीला.
अन जातू माझ्या मार्गाला, जातू माझ्या मार्गाला, धर्माच्या गाण्याला व धर्माच्या गाण्याला.
जातो माझ्या मार्गाला, जातो माझ्या मार्गाला, धर्माच्या गाण्याला व धर्माच्या गाण्याला.
अन सत यवगाला सत यवगाला, पार पूर्वी काळाला, पार पूर्वी काळाला, झालं देवराजाला त्या झाला गा देवराजाला.
फार पूर्वी काळाला गा, फार पूर्वी काळाला, झालं देवरा झालं गा, झालं देवरा झालं,
झालं देवराजाला, झालं देवराजाला, काच बेळगी गावाला, काच बेळगी गावाला.
झालं देवरा झालं गा, झालं देवरा झालं, काच बेळगी गावाला गा, काच बेळगी गावाला.
ए नरुट्याच्या वंशाला, नरुट्याच्या वंशाला, नरुट्याच्या वंशाला, नरुट्याच्या वंशाला.
नरुट्याच्या वंशाला, नरुट्याच्या वंशाला, नरुट्याच्या वंशाला, नरुट्याच्या वंशाला.
ए सिद्ध माझा सूर्यापा, सिद्ध माझा सूर्यापा, सिद्ध माझा सूर्यापा, सिद्ध ग माझा सूर्यापा.
सिद्ध माझा सूर्यपा, सिद्धया माझा सूर्यपा, सिद्ध माझा सूर्यपा व सिद्धया माझा सूर्यपा.
सूर्यपती दावा, सूर्यपती गान होता बघा वाढत, होता देव वाढत, काच बेळगी गावात, काच बेळगी गावात.
सूर्यपात्या सिद्ध किंवा सूर्यपात्या सिद्धव, होता बघा वाड्यात व काच गावाला.
सदा तर या ठिकाणाला मुधुळ कवठ्याला मात्र त्या ठिकाणाला बेरडा आणि या सूर्यापा सिद्धा सिद्धाचा सर्व वंशज
बोल विठ्ठला. वंशज बर का नष्ट करण्याचं ठरविलेलं विठ्ठला असायला.
आले.
ठरवल्यानंतर बर का काय झालं माहित आहे का? तर ह्या बेरडाने काय केलं, अचानक घाला घातला. नरुट्याचा निर्वंश करण्यासाठी गावातील ह्या मधुर कवट्यातील संपूर्ण लोकांचा शिरछेद केलेला असायला.
आणि त्या ठिकाणाला सूर्यापा सिद्धाच्या सर्व मात्र घराण्यातली सर्व लोक या बेरडाने मारून टाकली. त्या ठिकाणाला सूर्यापा सिद्धाने या सूर्यापा सिद्धाची बहीण
ती पोवा बर का जिवंत राहिलेली असायला. काचबेळगी राणाच्या मुलाने विचार केला, ह्या नरुट्यानं आपल्यासाठी फार कष्ट घेतलेला आहे, याचा वंशज वाढवला पाहिजे. त्या गावात कोण गावतय का बघायचं आपण या ठिकाणाला.
तिथं कोणी जिवंत आहे का नाही याची आपण चौकशी केली पाहिजे.
म्हणून काचबेळगी राणाचे बरका हे मुलांनी निघून आलते मुधुळ कवट्याला.
आणि त्या ठिकाणाला मात्र
सूर्यापाशी दाणे तिप्पवा भेटली बर का त्यानाला.
आणि त्याचा बघा येळला, त्याचा बघा येळला एका बाबा कन गीता सूर्या पाया सिद्ध गा सूर्या पाया सिद्धव सात वर्षी वयाचा.
त्याच बघा वेळेला, त्याच बघा वेळेला एका बाबा कणगीत सूर्यापायाशी दव, सूर्यापायाशी दव, सूर्यापायाशी दान.
यान त्याची बघा बहीण तिप्पवा त्या उतीव त्याचा बघा कन गीता, त्याच बघा कन गीत, त्याच बघा कन गीत, त्याच बघा कन गीता.
त्याची बघा बहीण, त्याची बघा बहीण दीपवाया होती व. त्याच बघा कणगीत, त्याच बघा कणगीत, त्याच बघा कणगीत.
यान मुलांनी बघून त्याला आनंद वाटला,
या बघून आनंद वाटला,
आनंद वाटला तिपवा बहिणीला.
आनंद वाटला त्या दीपवा बहिणीला.
याला सूर्याबा सिद्धाला धाकट्या भावाला
त्या पाचीला त्या धाकट्या भावाला ऐशबा
आला घेऊन बाहेर बाहेर आली वा.
घेऊन त्याला बाहेर आली व.
आला बाहेर आल्या तर बोलाया लागल्या.
बाहेर आल्या तर बोलाय लागले.
याला दाई दाई रडीत दाई दाई रडीत
दाई दाई रडीत, दाई दाई रडीत,
आला मुलानी बाळानी गा सूर्यापा सिदाला
आई बाळाने वसुया पाशी झाला.
याला उचलून घेतला मला उचलून घेतला, उचलून घेतला व उचलून घेतला. बोलाई लागली तिप्पवा बहिणीला, बोलाय लागली व तिप्पवा बहिणीला. भिऊ नका जीवाला आम्ही वा पाटीला, भिऊ नका जीवाला व आम्ही वा पाटीला. सदा मुलाने लागलं गावात हुडकायला, परंतु रस्त्यावरती रक्ताचं पाट लागलं तर व्हायला.
बोल विठ्ठला. पाट बघितल्यानंतर विचार पडला त्यांच्या जीवाला, नरुट्याचा कोण वंशज गावतोय का नाही आपल्याला.
म्हणून प्रत्येक घरोघर लागली होती फिरायला. तर एका कणगीत मात्र सूर्यापाशिदाची बहीण तेरा वर्षाची, सूर्यापाशिद सात वर्षाचा.
अशी बहीण भावंडावर का कणगीत दडून बसलेली, आई वडिलांचा शिरछेद म्हणजे खून झालेला.
डोळ्याने के चेहऱ्याला याने पाहिलं, तिप्पवा भेली ती सूर्यापाशिदाला पोटाशी धरून बसली होती. मुलांनी काचे वेळगीत मात्र पाहिल्यानंतर तिप्पवानं हाक मारले, कणगीतून भावाला घेऊन बाहेर आले.
बाहेर आलेलं पाहिल्यानंतर आनंद झाला बर का त्या मुलान्याला.
हा
आनंदाच्या भरात विचार केला, नरुट्याचा वंशज गावला आपल्याला, आनंद झाला त्यांच्या जीवाला.
म्हणून लागले तिप्पवाला बोलायला, भिवू नका जेव्हाला तिप्पवा बहीण तो आम्हाला बहिणी प्रमाण, सूर्यापाशिदा आम्हाला लेखा प्रमाण, आम्ही आहे तुमच्या पाठीला.
असं म्हणून त्यांनी बर का ह्या उभयताला घेऊन गेले ते कासुबेळगी रानाला.
काचबेळगी गावाला गेल्यानंतर या मुलाने त्या टायमाला प्रत्येकाला एक एक मेंढी मात्र ह्या सूर्यापाशिदाला आणि त्या तिप्पवाला प्रत्येकाने एक एक मेंढ्याची आपल्या सर्व मात्र समाजातली एक एक मेंढी गोळा करून
घरटी एक मेंढी शिळी असं गोळा करून एक मेंढराचा कळप बर का दिलेला असायला.
हा
दिल्यानंतर हो लहानाचा सूर्यापा काचबेळगी रानाला बर का शेळ्या मेंढ्या राखत लहानाचा मोठा लागला होता हुयाला.
तर त्या टायमाला मात्र
इकडं कोणता प्रकार घडला होता माहित आहे का?
तर
तर विठ्ठला, तर बाळ रांडाव बर का मुद्दवा नावाची बर का एक बाई असायला.
म्हणजे लहान वयात लग्न झाले, तिनं नवरा कसला पाळण्यात बाशिक म्हणतोय का नाही आपण, तो प्रकार लहान वयात लग्न झाले, तिनं नवरा कसला आहे ते पाहिलं होतं, परंतु नवरा मेल मरून गेला म्हणून बालपणीच रांडाव पण आलेले अशी ती मात्र
हा पाळण्यात ती मुद्दवा भावापाशी राहत असायला. नित्य नियमानं ही मुद्देवा नदीला बर का जात असायला.
तर त्या टायमाला त्या नदीतून त्या टायमाला
नित्य नियमानं तिला रोज आवाज यायचा त्या नदीत बर का आवाज यायचा, ए तिप्पवा तू मला वर काढ, मी तुझा वाढ करतो, तू माझा वाढ कर.
हा एवढं म्हणल्यानंतर तिप्पवा रोजच्या रोज ऐकून एकात्र दिवसाला मात्र ती नदीत उतरायला.
नदीत उतरून ती मुद्दवा लागली होती सांगायला, आता हे आवाज तरी ती कुणाचा देवाचा आहे का भूताचा आहे तिला काही माहिती नव्हतं.
होय होय
रोज मला तू वर काढ वर काढ म्हणतोय, आता तुला वर काढायचं तर कसं काढायचं सांग मला.
एवढं म्हणल्यानंतर त्या टायमाला
तर हा बिरुदेव पेटीत वर का होता आणि तो पाण्यात नदीत होता, तो लागला होता मुद्दवाला सांगायला.
आणि आणि मला मग नेवावा पिटी माझी घेवावा, पिटी माझी घेवावा, पिटी.
बघ घेवावा पेटी बघ घेवावा एवढा बाबा म्हणताना.
मला बाबा नेवावा पेटीमध्ये घेवावा पेटीमध्ये घेवावा पेटीमध्ये घेवावा पेटीमध्ये घेवावा एवढं बाबा म्हणताना.
यान मुद्दावा त्या बाईने देवाईच्या पेटी गा पेटी बघा घेऊन गेली बघ निघून गेली बघ निघून भावायाच्या वाड्याला.
देवायाच्या मुदेन मुदवाच्या बाईन पेटी बाबा घेऊन गेली बाबा निघून गेली बाबा निघून बाबायाच्या वाड्याला.
यार भावायाच्या वाड्याला तत बाबा जाऊन
बाबायाच्या वाड्याला तिथं बाबा जाऊन
या गुरु माझ्या देवाला देवाऱ्यात ठेवला.
देव माझ्या देवाऱ्या देवऱ्यात ठेवला
अरे देवाऱ्यात ठेवला देवाऱ्यात ठेवला.
देवऱ्यात ठेवला देवऱ्यात ठेवला.
या देवाला घरात देवाला घरात
देवाला घरात देवाला घरात
या धन आणि दौलत धन आणि दौलत
धन आणि दौलत धन आणि दौलत
यान भरून त्या गेला बघा भावयाचा वाडावा.
भरून त्या गेला बघा बावयाचा वाडाव.
यान मुतवाच्या बाईला देवयाच्या शेवला
मुसवाच्या बाईला देवयाच्या शेवला
अरे विसरया पडला विसरगा पडला.
विसरल्या पडला विसरल्या पडला.
तर त्या टायमाला मात्र मुद्दवाला देव लागला बोलायला, माझे मी काही नसून फक्त मी पेटीत बसलेला आहे, माझी पेटीच घेऊन जा मुद्दवा.
असं म्हणल्यानंतर तुला वर कसं काढायचं काय पाहिजे म्हणल्यानंतर देवानं सांगितलेलं असायला हे मुद्दवा सात खणाची परडी कर आणि ह्या पाण्यात सोड.
आज तागायती परड्या आपण नदीला सोडतो.
तर सोडतोय म्हणल्यानंतर विठ्ठला ती परडी सोडल्या ह्या मुद्दवानं सोडल्यानंतर
ती पेटी पाण्यातून वर आली. मुद्दवान ती पेटी घेतली, संगतीला आपल्या भावाच्या घरात नेऊन तो देव मात्र देवाऱ्यावर ठेवला.
विठ्ठला त्याच्या आधी ह्याच्या भावाला कसं होते म्हणजे दरिद्रीपणा होता.
होय होय.
जसा देव घरामध्ये आल्यानंतर बरका विठ्ठला
त्याची भरभराटी लाली उयाला शेळ्या मेंढ्यान धन दौलतीन वाडा गेला त्याचा भरून.
वाडा भरून गेल्यानंतर ह्या ठिकाणाला बरका देवानं काही सांगितलं होतं माहित आहे का?
तू माझा तू माझा वाड कर, मी तुझा वाड करीन.
देवानं बरका मुद्दवाचा वाड केलेला असायला पण मुद्दवा विसरली बरका देवाला.
आणि त्या टायमाला मात्र
देवाला विसरल्यानंतर देवानं काय केलं माहित आहे का? ही मुद्दवा काय माझं वाढ करणार नाही म्हणून त्यानं बरका काळ सर्पाचं रूप धारण करायला मुद्दवाच्या भावाला त्यानं फोडायला.
आणि आणि तो मुद्दवाचा भाव त्यात मात्र मरून जायला.
भाऊ मेल्यानंतर वाईट वाटलं मुद्दवाला, हे इगीनं देवानच केलं म्हणल्यानंतर ही पेटी घरात ठेवायची कशाला?
म्हणून
ह्या मुद्दवानं ती पेटी उचलून
पिटी तिनं घेतली, पिटी तिनं घेतली, घेऊन बघा बाबा या चालली, घेऊन बघा ती जगा चालली. आणि काच बेळगी गावात, काच बेळगी गावात,
पेटी बाबा घेऊन व पेटी बाबा घेऊन गेली बाबा निघून व काच बेळगी गावात,
अरे काच बेळगी गावात, काच बेळगी गावात, गावायाच्या कड्याला तळात उतावा.
काच बेळगी गावात व काच बेळगी गावात, गावाच्या या कडाला व तळ्यात या टाकले.
आणि देवायाच पेटार, देवायाच पेटार, तळ्यामध्ये तिनं काय गा सोडाला, तळ्यामध्ये तिनं बाबा सोडाला.
ऐ शबास!
हा देव बघ बुडाला, त्याच बघ पाण्यात.
देवायाच पेटर व देवायाच पेटर तळ्यामध्ये सोडल व तळ्यामध्ये सोडल.
माहिती नव्हतं कुणाला, ना माहिती नव्हतं कुणाला, बघा पुढच्या बाजूला, ना बघा पुढच्या बाजूला.
माहिती नव्हतं कोणाला व माहिती नव्हतं कोणाला, बघा पुढच्या बाजूला व बघा पुढच्या बाजूला.
तर त्या टायमाला मात्र ह्या मुद्दवा भिली जीवाला हा देव नसून सर्प आहे, काळ आहे.
काळ आहे आणि भावाला माझ्या फोडला म्हणल्यानंतर
माझी पाठवळ घालवली.
म्हणून काय करायला
ती पेटी मात्र उचलली त्या टायमाला, रागा रागाने पेटी घेतली मुदवान त्या टायमाला.
तर विठ्ठला मुद्दवानं जरी पेटी घेतली असेल तर इथं काय झालंय माहित आहे का?
हा
देव चालला होता कुठं माहित आहे का? भक्ताच्या भेटीला माहित नव्हतं बरं का कुणाला.
माहिती नव्हतं कुणाला, ही गोष्ट ठाऊक नव्हती त्या जाग्याला.
या
मुद्दवान ती पेटी नेऊन मात्र त्या काच वेळगीच्या गावाच्या एका वरच्या बाजूला मोठं तळ होतं, त्या तळ्यात पेटी तिने सोडायला.
सोडल्यानंतर विठ्ठलावर का आता आपण आलो मूळ कथेला. तर हा सूर्यापा सिद्ध लहानाचा मोठा होत होता त्या काच बेळगी राणाला नित्यनेमानं वनामध्ये जाऊन काय करायला
आणि मात्र काच बेळगीच्या मुलाने दिलेल्या मेंढ्या खंडीभरी मेंढ्या घेऊन तो नेहमीच त्या काच बेळगीच्या रानात मेंढ्या चारायचा, नेहमीच सूर्यापा सिद्ध त्या तळ्याला.
नेहमी तर बर का तळ्याला जाऊन तो नित्यनेमानं आंघोळ करत असायला विठ्ठला.
हा
जशी पेटी सोडल्यानंतर दुसऱ्या दिवसाला बरं का सूर्यापा त्या तळ्यावर गेल्यानंतर सूर्यापाला पाण्यामध्ये काय दिसायला, देव शिष्याची गुरु शिष्याची भेट झाली होती त्या काच बेळगी रानाच्या तळ्याला.
तर तर त्या ठिकाणी आला सूर्यापातया सिद्धाला, माझ्या सूर्यापा सिद्धाला, सूर्यापा सिद्धाला, पाण्यामध्ये पवत होता, पाण्यात पवत सीता माझा ग सूर्यापा.
सूर्यपातया शिदाला बाबा सूर्यापाशी दाला, सूर्यापाशी दाला पाण्यामध्ये या पायीत बाबा पाण्यात पायीत आ पाण्यात पायीत.
याला पाण्यात या पवात होता पाण्यात पविता सूर्यापती गा बिरू माझ्या या देवान भगा बिरू या देवान पायी त्याच या धरला.
ऐ शबास. पाण्यामध्ये या पायीत बाबा पाण्यात पायीत सूर्यापाशी झाला सूर्यापाशी याशी झाला बाबा सूर्यापाशी झाला आ सूर्यापाशी झाला.
याला पायी त्याच या धरून त्याला वडून नेलावा तळ्याच्या पाण्यात तळ्याच्या या पाण्यात भगा तळ्याच्या पाण्यात गुरु भगत भेटला.
पायी त्यास या धरून बाबा पायी या धरून पायी या धरून तळ्यामध्ये या वळून बाबा वळून नेलं या आ सूर्यापाशी झाला.
याला सूर्या पाया सिद्धाला माझ्या सूर्या पावा सिद्धाला
सूर्या पायाशी झाला माझ्या सूर्या पायाशी झाला
याला बिरू माझा देवा बाबा तळ्याच्या पाण्यात
गुरु माझा देव बाबा तळायाच्या पानाला
याला त्यात भगा ढोत भगा रोच्या भाग रोजावा.
त्यात बघा ढोतव रोज बाबा रोजव
याला गुदा गोष्टी बोलत गुदा गोष्टी बोलत
गुज गोष्टी बोलत गुज गोष्टी बोलत
गुदा गोष्टी बोलत सूर्या पाया सिद्धाला.
गुज गोष्टी बोलत सूर्या पायाशी झाला.
सदा सूर्यापा सिद्ध त्या तळ्याला मेंढ्या पाण्याला घेऊन गेल्यानंतर आंघोळी करण्यासाठी एक दिवसाला त्या सूर्यापा सिद्धांच्या पाण्यात उडी मारली.
बोल विठ्ठला. बुडी मारल्यानंतर कोणता प्रकार घडला होता माहित आहे का विठ्ठला तुला?
जसं सूर्यापा सिद्धान पाण्यात बुडी मारली त्या टायमाला बघा बिरुदेवान सूर्यापा सिद्धाच पायी धरून
पाय धरून बर का देवानं त्याला पाण्यात नेलता बर का वडून.
पाण्यात वडून नेला. सूर्यापा सिद्धाच्या गळ्याला मिठी घालून देव गुजू गोष्टी लागला बोलायला.
गुरु शिष्याची भेट झालती त्या तळ्याच्या पाण्याला.
अवतार सूर्यापा सिद्धा तू जन्माला आलास, माझाही अवतार झाला. पुढे आपण काय करायचं आहे, काय वागायचं आहे, भक्तजन कशी भक्ती मार्गाला लावायचे, भंडाऱ्याचं महत्व कसं वाढवायचं आहे, प्रत्येकाला भंडारा कपाळाला आला पाहिजे असं आपण वागायचं आहे.
असं बर का एकमेकाच्या गुजगुष्टी होत असताना विठ्ठला काय झालं माहित झालं का?
एवढ्या काळामध्ये मध्ये बरं का हा सूर्यापा लहानाचा मोठा होत होता. एवढ्यात त्या गावात अनेक मेंढकं आलं, मेंढरं घेऊन म्हणजे आपल्या
वय चारणी करण्यासाठी परगावचं मेंढक आले त्या ठिकाणाला.
सांगलीवाली.
सांगलवाडीला सुद्धा किती गावचं मेंढर मात्र मेंढक चारणी करण्यासाठी येतात.
तशा प्रकारे अनेक गावचे मेंढके आले ते बर का त्या काच वेळगी रानाला. ही सर्व मेंढके आल्यानंतर एका दिवसाला तिप्पवा आलती बर का निघून आपल्या भावाचं जेवण घेऊन वनाच्या जाग्याला
त्या वनाच्या ठिकाणाला आल्यानंतर सूर्यापा सिद्धाने त्या टायमाला काय केल्याला असायला
आपली मेंढर सोडून दिली ती माळ रानाला.
आणि
स्वतः लागला होता तळ्यात बर का बुड्या मारायला.
तर त्या ठिकाणाला
तर बाकीचं मेंढक काय लागलं होतं तिप्पवाला सांगायला, हे तिप्पवा तुझ्या भावाला खुळं लागलं का, याड लागलं, सरती रानं राहिली तिकडं, चारा राहिला तिकडं, तुझा भाऊ रोज या तळ्यात बुड्या मारतोय आणि मेंढर माळाला सोडतोय.
वर एवढं म्हणल्यानंतर बहीण बोलत गा, बहीण होती बोलत, सूर्यापाला बघा सूर्यापाच्या सीदाला,
अक्का लागली होती
बहीण बोलत गा बहीण बघा बोलत सूर्यपाला की गा सूर्यपत्याशी लागा.
सूर्यापाला किंवा सूर्यापाच्या सीदाला, बहिणा बोलत वा याड तुला लागल.
बहीण बोलत गा बहीण होती बोलत सूर्यपाला की गा सूर्यपत्या देवाला.
सूर्यापाला किंवा सूर्यापाला बोलिता दारणी गुणा तू सर दया रानाला.
सूर्यपाला की गा सूर्यपाला बुद्धी बोल धावण तू रगा धावण तू या दावाव.
सदा तिप्पवाले धुणं धुण्यासाठी त्या ठिकाणाला सूर्यापाशी लागला बोलायला, ह्या तळ्याला कुणी धुणं धुवायचं नाही, ह्या ढोहात कुणी पाणी सुद्धा प्यायचं नाही.
बोल विठ्ठला. असं सांगत असताना
ह्या तिप्पवाला राग आला, सूर्यापाशी तो आता मोठा झालाय, मला उलट लागलाय तर बोलायला. सर्व मेंढक गेलं तर त्या रानाला चांगला चारा चारायला, तो मात्र सकाळपासून मेंढर ह्या ठिकाणाला आणून बसवलाय आणि ह्या तळ्यामध्ये उड्या पाणी उड्या मारून पाण्यात खेळायला लागलाय.
आणि उद्याच्या दिवसाला जर का तू नाही गेलास तर त्या रानाला तर खायला अन्न मिळायचं नाही तुला,
ह्या मेंढ्या जगायच्या नाहीत, मेंढ्या मरून जातील. सूर्यापाशी दा मी तुला ताकीद करते, मला तो उलट बोलू नको, तू मेंढ्या घेऊन जा तर त्या रानाला.
असं म्हणल्यानंतर वाईट वाटलं होतं सूर्यापा सिद्धाला, मी गेलो जर का सरत्या रानाला तर माझ्या देवाची भेट होणार नाही बर का मला.
म्हणून त्या टायमाला मात्र
दुसऱ्या दिवसाला बहिणीच्या सांगण्याप्रमाणे सूर्यापा सिद्धानं मेंढर घेतली आपल्या संगतीला
आणि तर त्या रानाला घेऊन गेला. मेंढ्याची चरणी सूर्यापाची दानी केल्या. मेंढ्या संध्याकाळी आल्या त्या ठिकाणाला. बहीण ती पवा मात्र तान्या मेंढ्या लागले मिळवायला.
आणि मेंढ्या मिळवायला लागलेली असायला धार काढण्यासाठी बसली होती कासला.
पण
पण मेंढर दूध कुठे देत्यात?
आणि मेंढीचा दुधावा गेला या टुणा,
मेंढीचं दुधाव गेलं या आटून,
आणि गेला या टुणा बघा गेला वाटुणा.
गेलं या आटून, बघा गेलं वाटून,
कान कोडया पडल तिपवा बहिणीला,
कोडया पडल दीपवा बहिणीला,
आणि तिपवा बहिणीला त्या सूर्यापास झाला.
दीपवा बहिणीला त्या सूर्या पाशी झाला.
बोलाया लागली बाबा बोलाया लागली सूर्यापास दार सूर्यापास दाया.
ऐ शबास बोलाय लागली व सांगाय लागली सूर्या पाशीदार, सूर्या पाशीदार,
तर तुझा या अंत या मला र कळना,
तुझा या अंतर मला या कळना,
अन मला या कळना बाबा मला या कळना.
मला या कळना बाबा मला या कळना,
अरे मेंढ्याचा दूध बाबा कुठं या गेला या.
मेंढ्याचं दूध या बाबा कुठे या गेलं या,
तर विठ्ठला तिप्पवा लागली होती बर का सूर्यापाला सांगायला, सूर्यापा अरे आज मेंढर दूध का देणार झाल्यात?
हा अरे बाबा मेंढ्याचं दूध कुठे गेलं?
अगं अक्का तू सांगितलं होतंस नव्ह का मला चरत्या रानाला जा म्हणून, मी गेलो चरत्या रानाला, आता खा की दूध तू.
एवढा म्हणून सूर्यापा सिद्ध बोलत असताना तिप्पवाला मोठा दैवी चमत्कार वाटला. सूर्यापा सिद्धाच्या म्हणण्याप्रमाणे गेलं पाहिजे. आणि सूर्यापा सिद्धाला जर आपण वाकडं बोलत तर असंच होत जाईल. आज आज दूध मिळालं नाही, उद्या आपल्याला कुकरी सुद्धा मिळायची कठीण होती.
म्हणून सूर्यापा सिद्धा, ए बाबा मी आजपासून तुला काय अडवत नाही, कुठं जाऊन मेंढर हिंडवायची तिकडे हिंडव जा, पण संध्याकाळच्याला दूध बाबा आपल्याला पाहिजे.
होय होय.
असं म्हणल्यानंतर आनंद झाला होता सूर्यापा सिद्धाला. कारण का माहित झालं का, माझ्या गुरुची आज भेट झाली नाही पण उद्याच्याला माझी गुरुची भेट होणार.
आणि
म्हणून नित्य नियमानं दुसऱ्या दिवशी सूर्यापा सिद्ध काय करायला शेळ्या मेंढ्या घेऊन गेलता तळ्याला आणि पाण्यामध्ये त्यानं बुडी मारायला.
तर त्या टायमाला आणि अव मेंढ्या या सोडाला बघा तळ्याच्या काटाला,
मेंढ्या या सोडला बघा तळ्याच्या काटाला,
या तळ्याच्या काटाला बाबा तळ्याच्या काटाला
तळ्याच्या काटाला बघा तळ्याच्या काठाला.
या बिरू माझ्या देवाच्या अहो देवायाच्या संकटावा.
हे शबास बिरू माझ्या देवाच्या आता देवायाच्या संगत.
याने सूर्यापाता सिद्ध बाबा सूर्याबाया सिद्ध गा खेळू बघ लागला खेळू रे देवा लागला.
सूर्या पायाशी बघा सूर्या पायाशी जवळ खेळू बघा लागला व खेळाय बघा लागला.
अरे खेळू बघा लागला व खेळू बघा लागला दिवसा बाबा मागू नका दिवसा जाऊ लागला.
खेळू बाबा लागला व खेळू बाबा लागला दिवसा मागा मागून व दिवसा जाऊ लागला.
देवा उता बोलत र देवा उता बोलत सूर्या पाया सीताला माझ्या सूर्या पागा सीताला.
देवा उता बोलत व देवा उता बोलत सूर्या पायाशी झाला व सूर्या पायाशी झाला.
सदा सूर्यापा सिद्धान दुसऱ्या दिवसाला मेंढ्या नेल्या तळ्याच्या काठाला सोडून दिल्या आणि तो पाण्यामध्ये लागला खेळायला.
बोल विठ्ठला.
असं दिवसा मागून दिवस निघून चाललं.
एका तर दिवसाला बर का या सूर्यापा दिवसा सूर्यापा सिद्धाचा मामा कोण माहित आहे का?
हा
कोर कन्नाप गौडा.
म्हणजे कर कन्नाप्पा कोर कन्नाप्पा गावडा सूर्याप्पा सिद्धाचा मामा मेंढ्या घेऊन आलता त्या काच बेळगीच्या काच बेळगी गावाला.
कोर निघून आला होता. सूर्यापा सिद्धाला लागला होता सांगायला, हे सूर्यापा
आता आपण दोघं मात्र होय आपण मेंढरा तर दोघं एकत्र करून एकत्र राखूया.
मावळ वाचू नका. हे मामा तुला आता मेंढर माझ्या संग राखायची म्हणतोस ना, तर मला काही तुझ्या संग मेंढर राखायची जमणार नाही.
होय होय
तू मेंढर घेऊन माझ्या गावाला आलास तर हरकत नाही, पण ही बाकीची मेंढकं लागल्यात नाही ते म्हणजे चरती राहणार तिकडं तुझी तू मेंढर
शारदा बर का मला काय तुझ्या संग यायचं व्हायचं नाही, मी तुझ्या संग फिरणार नाही.
आणि तुझी मेंढर मात्र ह्या तळ्याला मात्र
माझ्या मात्र तळ्याला पाणी पेले, ह्या तळ्याला पाणी पाजायला तू आणायचं नाही, मी तुला ताकीद करतो.
काय हरकत नाही बाबा. आता भाचाच लागलाय सांगायला असं म्हटल्यानंतर मामाने विचार केला काय हरकत नाही, ही तळ नसलं नसलं का बाकीच्या ठिकाणी पाणी माफ आहे की इकडं वड्यावर.
हो म्हणल्यानंतर त्या टायमाला थोडे दिवस निघून गेल्यानंतर रोजच्या रोज सूर्याप्पा सिद्ध मात्र मामाला सांगत होता त्या ढोला तू मेंढर पाण्याला घेऊन यायचं नाही. त्या कनाप मात्र करे कनापा त्या.